हॅलो सर हा बोला सर आपल्याला लोन पाहिजे का लोन होय लोन पाहिजे ना लोन साठी तर मरमर करतोय मला तुमच्याबद्दल थोडी माहिती देता का थोडी कशाला मॅडम जेवढी पाहिजे तेवढी घ्या ना हो <laughs> सर काय करता तुम्ही मी स्वतःचा बिझनेस करतोय मॅडम कसला बिझनेस करता सर आपण मी डुकर पकडतोय काय म्हणला सर डुक्कर पकडतो डुक्कर <laughs> हा का कुठे पकडता तुम्ही हे डुक्कर ते मॅडम आमच्या शेतातलं वाटूळ ला करायला आली की लगेच पकडतो बघा आम्ही हो का हो मॅडम पकडून विकून टाकतो कसा आहे मॅडम आपला बिझनेस चांगला <laughs> आहे सर हसायला काय झालं तुम्हाला मॅडम काही नाही सर काय नाही म्हणताय असं हसायचं नसतो काम कामच असते मॅडम <laughs> सॉरी सर बरं तुमचं नाव काय म्हणलात मॅडम जरा सर Cai